नमस्कार, मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. एव्हिडन्सऍक्ट अठराशे बहात्तर कलम एकशे सहाची पूर्ण माहिती. सेक्शन एकशे सहा इंडियन एव्हिडन्सऍक्ट. कलम एकशे सहा काय सांगतो? जेव्हा एखादं विशिष्ट तथ्य म्हणजेच फॅक्ट केवळ एखाद्या व्यक्तीच्या खास ज्ञानात आहे, तेव्हा तो तथ्य सिद्ध करण्याची जबाबदारी त्या व्यक्तीवर असते. सोप्या भाषेत समजावून सांगायचं झालं तर काही घटना किंवा गोष्टी अशा असतात ज्या सामान्य लोकांना माहीत नसतात, पण त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या किंवा त्या प्रसंगाशी जवळून संबंधित व्यक्तीला त्या गोष्टीची माहिती असण्याची शक्यता असते. अशावेळी त्या खास माहितीची जबाबदारी म्हणजेच BurdanOFproof त्या व्यक्तीवर असते. कलम एकशे सहाची उदाहरणासह स्पष्टता. उदाहरण एक. एका व्यक्तीचा मृतदेह त्याच्या खोलीत आढळतो. घरात त्यावेळी फक्त एकच व्यक्ती म्हणजे ए उपस्थित होती. मृत्यूची नेमकी वेळ, कारण व परिस्थिती सामान्य लोकांना माहीत नाही. या ठिकाणी ए या व्यक्तीवर कलम एकशे सहा लागू होतं, कारण ती माहिती फक्त त्यालाच माहिती असू शकते. उदाहरण दोन. पोलिसांनी आरोपीला अटक केली. त्यावेळी त्याच्याकडे चोरीची वस्तू सापडली. आरोपी म्हणतो, हे मला कुणीतरी दिलं. आता इथे कोण दिलं, कधी दिलं ह्याची माहिती फक्त आरोपीलाच माहीत असते, म्हणून कलम एकशे सहानुसार हे स्पष्टीकरण देणं हे त्याचं कर्तव्य आहे. आता हे कलम केव्हा लागू होतं? परिस्थिती कलम एकशे सहा लागू होतं विशेष माहिती केवळ एका व्यक्तीकडे असेल तेव्हा. सामान्य लोकांना ती माहिती माहीत नसेल, आरोपी किंवा साक्षीदाराकडे घटना घडताना माहिती मिळालेली असेल, कोर्ट सामान्य पुराव्यांवर ती माहिती मिळवू शकणार नाही तेव्हा. मग कलम एकशे सहा काय सिद्ध करत नाही? आरोपी दोषी आहे का हे कलम स्वतःहून सिद्ध करत नाही. कोर्टाने आरोपीला जबरदस्तीने दोषी ठरवावं का? तर नाही. फक्त त्याच्याकडे असलेल्या माहितीची जबाबदारी त्याच्यावर टाकली जाते. मग हे कलम का गरजेचं आहे? अनेकदा अशी स्थिती असते की एखादी गोष्ट पूर्णपणे खाजगी असते आणि ती व्यक्तीच ती माहिती देऊ शकते. जर तिने स्पष्टीकरण दिलं नाही तर न्यायालय ते लक्षात घेऊन निर्णय घेऊ शकतं. इथे उत्तम उदाहरण द्यायचं झालं तर ठरलं तर मग या मालिकेतलं. दामिनी देशमुख ॲडव्होकेट ही तिची क्लायंट साक्षीला सांगते की कोर्टात तू खुनाच्या ठिकाणी मी हजर होते हेच सांग, तुझ्या सुरक्षिततेच्या दृष्टीने ते योग्य आहे. आता ती हे असं का सांगते ह्याचं कारण मी सांगते. कारण जर साक्षी तिथे हजर होती आणि तिला जर या खुनाच्या बाबतीत काही माहिती असेल, तिने पाहिलं असेल, काय घडलं हे फक्त तिलाच सांगता येऊ शकतं, इतर कुणाला माहिती असू शकत नाही. तसंच एकशे सहानुसार मग तिच्यावर ही गोष्ट लागू होते, म्हणजेच BurdanOFproof हे तिच्यावर लागू होतं की तिने त्या गोष्टीची माहिती कोर्टाला द्यावी. थोडक्यात सारांश म्हणजे काय, तर कलम एकशे सहा म्हणजे तुलाच माहिती आहे तर तुलाच सांगावं लागेल. आरोपी दोषी आहे का नाही हे ठरवणं कोर्टाचं काम आहे, पण आरोपीकडेच जर विशेष माहिती असेल तर तो ती लपवू शकत नाही. In short, when any fact is especially within the knowledge of any person, the burden of proving that fact is upon him. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर करा. तसेच नवीन असल्यास सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.